नमस्कार, Kisan Marathi News या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम आलेली आहे त्या संदर्भातील जी आर आज अखेर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अनेक चॅनलच्या माध्यमातून खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा येणार, मात्र कुणीही जी आर दाखवत नाही, कुणी कोणत्या किती जिल्ह्याला रक्कम आली हे दाखवत नाही. मात्र आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम आली आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्याचं कधी वाटप होणार आहे ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर लातूर जिल्ह्यासाठी दोनशे कोटी रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यासाठी दोनशे पस्तीस कोटी रुपये या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा येतोय पुणे. पुणे जिल्ह्यासाठी तीनशे पंचेचाळीस कोटी रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी पाचशे सात कोटी रुपयांचा पीक विमा आलेला आहे. त्यानंतर नाशिक, नाशिक जिल्ह्यासाठी एकशे सत्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा येतोय बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यासाठी दोनशे दोन कोटी रुपयांचा पीक विमा आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी दोनशे बारा कोटी रुपयांचा पीक विमा आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा येतोय परभणी. परभणी जिल्ह्यासाठी दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. वर्धा जिल्ह्यासाठी जर बघितलं तर एकशे नव्वद कोटी रुपयांचा पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यासाठी जवळपास एकशे पंचवीस कोटी रुपयांचा पीक विमा म्हणजेच अग्रिम आलेला आहे. त्यानंतर धाराशिव, धाराशिव जिल्ह्यासाठी जवळपास दोनशे बत्तीस कोटी रुपयांचा पीक विमा आलेला आहे. त्यानंतर रायगड, रायगड जिल्ह्यासाठी एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी दोनशे तीन कोटी रुपयांचा पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरसाठी दोनशे अडतीस कोटी रुपयांचा पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. आता वाटप कधी सुरू होणार आहे ते देखील पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी वाटप जे आहे ते येत्या चार ते सहा दिवसामध्ये करण्याचे आदेश राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत. त्यामुळे येत्या चार ते सहा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा केला जाणार आहे. उर्वरित जिल्ह्यांची माहिती हवी असल्यास आमच्या किसान मराठी न्यूजला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ पीक विमा या संदर्भात येणार आहे. धन्यवाद.